हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्यातले बरेच जणांनी narmada parikrama केली असेल किंवा काही लोकांनी parikrama केली नाही तरी omkareshwar म्हणा, गरुडेश्वर म्हणा, कुठेही नर्मदेचे किनारे कुठले तरी तीर्थक्षेत्रांना भेट दिलेली असणार. तुम्हाला काय जाणवले हो? आपण narmadaparikrama सहसा omkareshwarमधनं चालू करतो. आपल्यातले बरेच लोक, आपल्याला आता सोयीचं पडते म्हणून असेल, काही असेल, तिथे आपण संकल्प घेतो, मग तिथून parikrama चालू होते. ती parikrama पूर्ण करून आपण परत omkareshwarला येऊन तिथे त्याची समाप्ती होते. आणि आपण ही parikrama केल्यावर काय करतो? कन्यापूजन करतो. का म्हणजे नर्मदेला पण कन्या म्हणून मानलेलं आहे म्हणून आपण घरी आल्यावर मुलींना बोलवतो, छोट्या मुलींना, त्यांची यथावत पूजा करतो, नंतर त्यांना छानपैकी भरपूर गिफ्ट देतो. ही आपल्याकडे पद्धत आहे. ह्याच्याशिवाय आपण parikrama करताना सुद्धा कुठले तरी आश्रमातनं वगैरे ही व्यवस्था केलेली असते, तिथे आपण पैसे देतो आणि तिथे आजूबाजूच्या मुली येतात, त्यांना आपण पूजा करतो, जेवायला घालतो. ही प्रथा आहे, हे मी मान्य करते. पण तुमच्याही लक्षात आलं असेल, मला तरी खूप जाणवलं आहे या ठिकाणी, किंवा तुम्ही parikrama करताना सुद्धा अहो छोट्या छोट्या मुली, अगदी छोट्या, काहीतरी चार वर्ष पाच वर्ष, हां द्या आपल्याला म्हणून, कन्यापूजनचं द्या मला, हे करा म्हणून भीक मागितले गत मागे येतात. एवढेच काय, काय तान्हुले बाळांना कडेवर घेऊन आया सुद्धा येतात. हे बघून मला खूप वाईट वाटलं. म्हणजे आपण काही आपल्या मुलींना भीक मागायला शिकवतो का? कन्यापूजन म्हणजे ह्याला किती मोठं महत्त्व आहे. आपण त्यांना आमंत्रण देतो, बोलवतो, पूजा करतो. असं असताना हे मागे लागून द्या द्या. मग कोणी बिस्किट पुडा देते, कोणी काही देते, कोणी पैसे देते. पैसे पाच दहा रुपये दिले तरी तुम्ही बघितलं का त्या पोरी काय करतात? लगेच जवळचे दुकानात जातात आणि जाऊन तिथून एखादा लेसचा, चिप्सचा पुडा घेतात आणि खातात. हे काय बरोबर आहे का? नाहीये. मग आपण अशा गोष्टींना एनकरेज करायचं का? नाही. मग काय करायला पाहिजे आपण? अशा गोष्टी आपण कधी एनकरेज करू नये. ह्या ह्याच्यापेक्षा ह्या आयांना पण कळायला पाहिजे, आपल्या मुलींना शिकवायला पाहिजे, शाळेत पाठवायला पाहिजे, त्यांना त्यांची प्रगती करायला पाहिजे. अहो तुम्ही म्हणाल काही त्या आयाच्या अडाणी आहेत असं काय? अहो आपल्याला माहीत आहे ना रघुनाथ माशेलकर, त्यांची आई अडाणीच होती की लोकांच्या घरी धुणं भांडी करून तिनं आपल्या मुलाला किती शिकवलं, किती चांगले संस्कार केले. रात्री घरात त्यांचे दिवे नव्हते, ते रेल्वे स्टेशनवर चटई घालून मुलगा अभ्यासाला बसायचा, आई त्याच्याबरोबरच जाऊन तिथे बसायची. काय शिलाई असेल, काय भाजी निवडणं असेल, लसूण निवडणं असेल, म्हणजे त्याला सोबत म्हणून, त्याला भीती वाटू नये म्हणून. ही खरी आई आहे बघा. एवढंच नाहीये, ते पुढे सुद्धा रघुनाथ माशेलकरांना त्यांना काही डॉक्टरेट म्हणा, ग्रॅज्युएशन हे काही माहीत नव्हतं. किती शिकता येते बघ तेवढं तू शिक. जस्ट विचार करा. मग आया अडाणी आहेत म्हणून त्या मुलींना भीक मागायला लावतात हे नाहीये. प्रत्येक आईला हे वाटायला पाहिजे, आपल्या मुला मुलीला अगदी डिग्निफाईड वेना जगायला आपण तयार करायला पाहिजे. आणि त्या एरियातले तरी बरेच लोक सगळे आदिवासी समाजातले आहेत आणि त्यांच्यासाठी तरी सरकार कितीतरी करते, सरकार करते, त्याच्याशिवाय कितीतरी सामाजिक संस्था आहेत. त्यामुळे ह्या आयानी आपल्या मुलींना जास्तीत जास्त शिक्षण देण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हे झालं ते आयांचं. आता आपल्यासारखल्या लोकांनी काय करायचं? आपण जातो तेव्हा तेव्हा आपल्याला मागे लागतात अगदी. अहो ह्या कुमारिका काय, ह्या भिकारणीच म्हणायच्या, हात पुढे करून, आणि त्यांना पैसेची अपेक्षा असते. तुम्ही बाकी काही खायला प्यायला दिला तरी नाही, त्या पैसे द्या म्हणतात. मग आपल्यासारख्यांनी काय करायचं? मला तरी वाटते हे आपणच त्यांना असं देऊन सवय लावलेली आहे. इन अदर वर्ड्स, आपण त्यांना भिकारी बनवलेला आहे. त्यांना कोणी तसे पैसे म्हणा काही देत नसलं की ते काही मागे लागले नसते. त्यामुळे आपला पण हे तो मोठा वाटा आहे. त्यामुळे ह्याच्या पुढे कधीही तुम्ही अगदी narmada किनारीची असं म्हणत नाही, कुठेही अशा छोट्या छोट्या पोरींना भीक मागायला लावणारे पालक, एस्पेशली मी आयांना जास्त जबाबदारी देते, का म्हणजे आई म्हणून आपली जबाबदारी खूप मोठी आहे मुलांना मोठे करताना. वडील कसे दिवसभर बाहेर असतात कामाचे ते निमित्तानं, आई मुलींबरोबर असते. त्यामुळे आपले मुलांना चांगले संस्कार लावणं हे आईचं कर्तव्य आहे. असं असताना आईच कडेवर मुलीला घेऊन पैसे मागायला येते, मग ह्या आया काय त्या मुलींना संस्कार करणार? त्यामुळे ह्याच्या पुढे आपण कन्यापूजन करू, त्याच्याबद्दल माझं हे नाही आहे, आपण करतो, आम्ही पण करतो कन्यापूजन करायचं. पण आपण कसं करतो? आपण त्या कन्यांना जाऊन आमंत्रण देतो, अमुक दिवशी या म्हणून, त्या दिवशी घरी त्या येतात, मग त्यांची पूजा करतो, त्यांना हवे ते गिफ्ट्स देतो. हे कन्यापूजन आहे. आणि ह्याच्याशिवाय मला एक जाणवलं बरं का, त्या मुलींना विचारलं की त्यांना शाळा, वह्या, पुस्तकं हे काहीही नको असते, त्यांना नुसतं पैसे हवे असतात. का ते पैसे घ्यायचे, दुकानात जायचं, लेस म्हणा अमुक तमुक ते काही काही पुढे मिळतात की हं कुरमुरे वगैरे काय तसलं घेतात, येतात, खातात, झालं संपलं.
त्यामुळे एस्पेशली मला ह्या आयांना सांगायचं आहे. नो डाऊट मला माहीत आहे हे मुलांना घेऊन असं भिकेला लावणाऱ्या आया कधी व्हिडिओ बघणार नाहीयेत, पण आपण बाकीचे बघतो. आपण ॲटलिस्ट आपण जातो तेव्हा आपण त्यांना सांगू शकतो. आम्ही सांगतो, आम्ही जाताना इवन कपडे बिपडे जुने सुद्धा चांगले असलेले जुने, आता आमचे निवाचे वगैरे बरेच कपडे तिला घालता येत नाही, म्हणजे छोटे झालेले असतात, तर अगदी नवे कोरे छान कपडे असतात, आम्ही ते घेऊन जातो तिथे, तिथे देतो. हे बघा, आपण होऊन देतो ती गोष्ट वेगळी, पण ते असं लोकांना म्हणजे प्र परिक्रमावासींना किंवा तिथे बघायला आलेले लोकांना मागे लागून अगदी भिकाऱ्यांसारखंच, तुम्हालाही अनुभव असेल तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा मला आणि सांगा. त्यामुळे हे आपण बिलकुल एनकरेज करता कामा नये. त्यामुळे बिलकुल आपण त्यांना तशी मदत करायची नाही, उलट त्यांना सांगायचं, त्यांना कितीतरी हल्ली त्यांच्या आश्रमशाळा असतात, आदिवासी स्कूल्स असतात, समाजसेवी संस्थाही चालू केलेल्या कितीतरी शाळा आहेत. भारती ठाकूर मॅडमनी भर भरपूर काम केलेलं आहे, असे बरेच समाजसेवी लोक आहेत. अशा तिथे तुमचे मुलींना घाला आणि शिक्षण द्या आणि आपले भारतातले उत्तम नागरिक बनवा, हे आपण त्यांना सांगायला पाहिजे. अच्छा, have a good day.